नमस्कार, माझी मराठी शाळा या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलवरती प्राधान्यक्रम जनरेट करणे, असाइन करणे आणि लॉक करणे या संदर्भात माहिती पाहिली होती. आता या व्हिडिओमध्ये आपण सदर प्राधान्यक्रमामध्ये काही बदल असल्यास ते अनलॉक कसे करायचे, त्यामध्ये बदल कसा करायचा आणि पुन्हा लॉक कसे करायचे, ही अनलॉक लॉक प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र हो, यापूर्वी जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये प्राधान्यक्रम जनरेट करणे, प्राधान्यक्रम सेव्ह करणे, प्राधान्यक्रम असाइन करणे आणि प्राधान्यक्रम लॉक करणे, तसेच ही सर्व प्रक्रिया करत असताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे या संदर्भातचे व्हिडिओ तयार केले आहेत. त्याची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती आपण पाहू शकता. चला तर मग आपण लॉक केलेले प्राधान्यक्रम अनलॉक कसे करायचे, त्यात हवा तो बदल कसा करायचा आणि पुन्हा ते प्राधान्यक्रम लॉक कसे करायचे या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बऱ्याच शिक्षक बांधवांनी लॉकिंगची प्रक्रिया पूर्ण केली आहे, परंतु बऱ्याच जणांना असं वाटत आहे की आपण यामध्ये काहीतरी बदल करायला हवा, तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आता मी यापूर्वी माझे प्राधान्यक्रम जे आहेत ते मी लॉक केले होते, त्यातील मला विथ इंटरव्ह्यू यामध्ये थोडा बदल करायचा आहे. यातील अहमदनगरची एक जी संस्था आहे 5 नंबरची, ती संस्था मला माझ्या प्राधान्यक्रमातून बाहेर काढून त्या ठिकाणी मला सोलापूर जिल्ह्यातील एक संस्था आहे ती मी त्यात ॲड करायची आहे. ती कशी ॲड करायची आपण त्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. नॉट असाइन्डमध्ये मला जी ही संस्था दिसते ती संस्था मला असाइन करायची आहे. त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, सर्वप्रथम खाली डिक्लेरेशन आहे, डिक्लेरेशनच्या त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल. त्या मेसेजमध्ये तुम्हाला सुचवलं जाईल की बाबा तुम्ही हे अनलॉक केल्यानंतर लॉक करण्याची पूर्णतः जबाबदारी तुमची असेल आणि लॉक करणं खूप गरजेचं आहे, कारण अनलॉक केल्यानंतर तुमचा फॉर्म त्या प्रक्रियेतून तात्पुरता बाहेर येईल आणि पुन्हा हवा तो बदल करून तुम्ही लॉक केल्यानंतर तो पुन्हा आपला भरती प्रक्रियेमध्ये त्या आपल्या फॉर्मचा विचार केला जाईल. या ठिकाणी तुम्हाला एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी नोंदवायचा आहे. कॅप्चा कोड नोंदवून व्हेरीफाय OTPवर क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म अनलॉक झाल्याचा या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला अनलॉकचं ऑप्शन आलं आहे.
या ठिकाणी मी ॲड केलेल्या ज्या 5 संस्था होत्या त्या दिसत आहेत. आता मला सोलापूरची एक नवीन संस्था ॲड करायची आहे, तर मी काय करेल, जिल्हा निवडेल आणि पद हे 9वी 10वी निवडून सर्च प्रेफरन्सवर क्लिक केल्यानंतर मला तिथं त्या 2 संस्था दिसतील, त्यातील मला जी हवी आहे ती मी त्यात ॲड करणार आहे. तुम्ही एकपेक्षा जास्त कितीही संस्था पुन्हा ॲड करू शकता. या ठिकाणी सक्सेसफुली ती ॲड झालेली आहे, या दिसते बघा तुम्हाला इथं एकूण 6 प्राधान्यक्रम आहेत. त्यातील मी अहमदनगरचे आपण इथून काढू शकतो. तर मी फक्त आता अहमदनगरचा प्राधान्यक्रम काढून तो प्राधान्यक्रम मी काय करतोय, सोलापूरच्या संस्थेसाठी देतोय. मला ही संस्था नको आहे. आपण डिलीट देखील करू शकता किंवा या पद्धतीने सुद्धा आपण ते not assign केल्यानंतर ते आपल्या पसंतीक्रममधून बाहेर जाऊ शकते. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तो जो बदल केला आहे तो बदल या ठिकाणी दिसेल. असाइन्डमध्ये 5 प्राधान्यक्रम जनरेट झाल्याचे आपणास पाहायला मिळतील. आता या ठिकाणी तुम्हाला जर ह्या प्रेफरन्समध्ये जर सिक्वेन्स बदलायचा असेल तर वरती ऑरेंज कलरमध्ये एक टॅब आहे, रिअरेंज प्रेफरन्सेस. रिअरेंजचा आपण एक डेमो पाहूयात. मला चौथ्या क्रमांकाची जी संस्था आहे ती मला तिसऱ्या क्रमांकाला आणायची आहे. तर मी काय करेल, ती संस्था चौथ्या क्रमांकाचा चौथा क्रमांक निवडेल आणि ती कोणत्या क्रमांकाला आणायची आहे तो क्रमांक या ठिकाणी निवडेल. रिअरेंज प्रेफरन्सेस या टॅबवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तो बदल झालेला दिसेल. चौथ्या क्रमांकाची तिसऱ्या क्रमांकाला गेलेली आहे आणि तिसऱ्या क्रमांकावरून ती संस्था दुसरी चौथ्या क्रमांकाला गेलेली आहे. तर अशा प्रकारे माझा पसंतीक्रम बदल झालेला आहे. याच पद्धतीने तुम्ही इतर तुमचे काय बदल करायचे असतील, जर आणखी प्रेफरन्सेस ॲड करायचे असतील, पुन्हा रिअरेंज करायचं असेल, हे सर्व बदल पूर्वीप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती काळजीपूर्वक क्लिक करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जे बदल केलेले आहेत ते या लॉक प्रेफरन्सेस या स्क्रीनवरती पुन्हा एकदा काळजीपूर्वक चेक करायचे आहेत, कारण तुम्ही प्राधान्यक्रम लॉक केले तरच आपला शिक्षक भरतीसाठी विचार होणार आहे.
या ठिकाणी डिक्लेरेशन आहे, तेथील चेक बॉक्सवरती आपल्याला क्लिक करून लॉक प्रेफरन्सेस या बटनावर क्लिक करायचं आहे. काळजीपूर्वक ही प्रक्रिया करायची आहे, कारण आपण अनलॉक केल्यामुळे आपला फॉर्म आपण तात्पुरत्या स्वरूपात बाहेर काढला होता. आता लॉक करून तो पुन्हा सबमिट करायचा आहे. एक लक्षात घ्या, जोपर्यंत आपला फॉर्म लॉक होत नाही तोपर्यंत आपण भरती प्रक्रियेत समाविष्ट नाही. त्यामुळं काळजीपूर्वक आपण अनलॉक केलेला फॉर्म लॉक करावाच. या ठिकाणी तुम्हाला एक OTP येईल, तो OTP नोंदवून आपण व्हेरीफाय OTP या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म सक्सेसफुली लॉक झालेला दिसेल. आपण पुन्हा सतत सतत चेक करायचं आहे, कारण उद्या 12 तारखेला लॉक करायची शेवटची तारीख आहे, उद्या मुदत संपत आहे. त्यामुळं शक्यतो आज सर्वांनी ही प्रक्रिया करून घ्या. लॉक झालेल्या प्रेफरन्सेसवर आपले खाली सही आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला दिसतं आणि लॉक झालेलं. तुम्ही पुन्हा एकदा आपले डाउनलोड लॉक्ड प्रेफरन्सेसची PDF आपल्या संगणकावरती डाउनलोड करून घ्यायची आहे, त्याची प्रिंट मारून आपल्याजवळ ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये प्रेफरन्सेस अनलॉक कसे करायचे आणि पुन्हा ते लॉक कसे करायचे या संदर्भात व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. ज्याप्रमाणे आपण विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्सेस अनलॉक केलेत त्याप्रमाणे आपण तीच प्रक्रिया विदाऊट इंटरव्ह्यूलासुद्धा करू शकता, परंतु काळजीपूर्वक सर्वांनी लॉक करणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरेट केलेले प्राधान्यक्रम अनलॉक कसे करायचे, बदल त्यात कसा करायचा आणि पुन्हा ते लॉक कसे करायचे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. 12 फेब्रुवारी 2024 अखेर सदर पसंतीक्रम लॉक करायचे आहेत, त्यामुळं मुदत संपाची वाट न पाहता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण तात्काळ प्रक्रिया करायची आहे. पवित्र पोर्टल शिक्षक भरतीबाबत येणारी अपडेट माहिती पुढील नवीन व्हिडिओमध्ये दिली जाईल, त्यासाठी आजच या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.